देशातला सर्वात उंच 91 फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला. आपण कृषी पर्यटन केंद्र म्हणतो तशा प्रकारचं एक प्रकारे कृषी आणि पशुसंवर्धनाचं पर्यटन केंद्र म्हणून देखील हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सकाळी पहिल्यांदा आम्ही राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या देशातील सर्वात भव्य पुतळ्याचं एक प्रकारे अर्चन केलं, तिथे पूजा केली. आणि मागच्या काळामध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी उद्घाटित केलेला हा पुतळा एका अपघातामध्ये ज्यावेळेस खाली आला त्यावेळी आम्हाला सर्वांना असं वाटलं की आपला अभिमान, आपला स्वाभिमान, आपला मानबिंदू हा कुठेतरी खाली आलेला आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला की रेकॉर्ड वेळेत त्या ठिकाणी होता त्यापेक्षा भव्य छत्रपती शिवरायांचा पुतळा आम्ही निर्माण करू. आणि मला अतिशय आनंद आहे की तत्कालीन आमचे PWD मंत्री रवींद्र चव्हाणजी आणि आताचे आमचे PWD मंत्री शिवेंद्रजी भोसले यांच्या पुढाकाराने देशातला सर्वात उंच 91 फुटाचा महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी तयार झाला. आज आम्ही सर्वांनी तिथे शिवारती करून त्याची एक प्रकारे लोकांना तो खुला केला आणि तिथनं आम्ही या गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटनाकरता आलो. खरं म्हणजे आज राणेसाहेबांचं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. इतका सुंदर अशा प्रकारचा हा प्रकल्प राणेसाहेबांनी तयार केला आहे. मी देखील राणेसाहेबांसोबत जवळपास गेली 30 वर्ष काम करतोय आणि कुठलंही कार्य हातामध्ये घेतल्यानंतर ते नीट झालं पाहिजे, ते परफेक्ट झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलीही त्रुटी राहू नये अशा प्रकारचं त्यांची कार्यपद्धती असते. आणि प्रत्येक गोष्टीत स्वतः लक्ष घालून त्यात गुणवत्ता कशी येईल, ते गुणवत्तेचे पारखी आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीत गुणवत्ता लागते. आणि त्यांच्या त्याच गुणवत्तेतून आज मी असं म्हणेन की देशातल्या ज्या चांगल्या गोशाळा आहेत त्या गोशाळांसारखीच एक देशातली उत्तम गोशाळा या कोकणामध्ये राणे साहेबांनी तयार केली आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की इतक्या चांगल्या गोशाळेचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यांनी मला आणि शिंदे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल देखील त्यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही केवळ गोशाळा नाही आहे, एक प्रकारे हे गो अनुसंधान केंद्र आहे की ज्याच्या माध्यमातनं आमच्या गोधनातनं एक अर्थव्यवस्था कशी तयार होऊ शकते याचा वास्तुपाठ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. आणि या भागातल्या शेतकऱ्यांना या गोशाळेच्या माध्यमातनं एक प्रकारे व्यवसायाभिमुख अशा प्रकारचं ट्रेनिंग देखील देता येईल अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने देखील या ठिकाणी होत आहेत आणि आपण कृषी पर्यटन केंद्र म्हणतो तशा प्रकारचं एक प्रकारे कृषी आणि पशुसंवर्धनाचं पर्यटन केंद्र म्हणून देखील हे या ठिकाणी तयार झालेलं आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकेन. <clears throat> आपल्याला सर्वांना कल्पना आहे की गोमातेचं महत्त्व हे आपल्या संस्कृतीत फार मोठं आहे. आपला जो सनातन धर्म आहे, सनातन संस्कृती आहे, ही केवळ मूर्तिपूजक नाही, ती निसर्गपूजक आहे. आणि म्हणून सनातन संस्कृतीने निसर्गात उपलब्ध असलेल्या वनस्पती असतील, झाडं झुडपं असतील, पशुपक्षी प्राणी असतील, मासे असतील, सर्वांच्या संवर्धनाची संकल्पना मांडलेली आहे. आणि या संकल्पनेमध्ये गोमातेला अतिशय उच्च असा प्रकारचा दर्जा दिलेला आहे. गोमाता ही आपण आईसारखी मानतो, गोमातेमध्ये ईश्वर वास करतो असं आपण मानतो. याचं कारण आपण जर बघितलं तर कृषी संस्कृतीमध्ये गोमातेचा कुठलाही दुसरा पर्यायच असू शकत नाही, हे आपण ऐतिहासिकदृष्ट्या बघितलेलं आहे. ज्या काळामध्ये संस्कृतीत कृषी हाच सर्वात महत्त्वाचा घटक होता त्या काळातली कृषी समृद्ध होती, कारण गोमातेचं महत्त्व आम्ही जाणून घेतलं. आणि गोमाता अशी आहे की आपल्या जन्मापासनं मृत्यूपर्यंत ती केवळ देत राहते. गाय भाकड झाली तरी तिचं शेण, तिचं गोमूत्र या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काही मिळतं. आणि म्हणूनच ही देणारी आहे, ही घेणारी नाही आहे. अतिशय आपण जर बघितलं तर आज जे अनुसंधान झालेलं आहे त्या अनुसंधानाच्या माध्यमातनं गोमूत्र असेल किंवा शेण असेल, याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आपण जर आपल्या महाराष्ट्राचाच इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये गोधन कमी झालं त्या भागामध्ये हळूहळू आत्महत्या वाढलेल्या देखील आपण बघितल्या. कारण एकीकडे या गोधनामुळे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक खत आपल्याला मिळायचं, दुधापासनं आमच्या शेतकऱ्यांना दोन पैसे त्यातनं प्राप्त व्हायचे, पण हळूहळू कॅश क्रॉपकडे वळल्यानंतर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आणि त्यातनं चारा नाही म्हणून गोधन विकलं आणि गोधन विकलं म्हणून हळूहळू हे जे संपूर्ण आमची नैसर्गिक पद्धत होती त्या पद्धतीपासून शेतकरी दूर गेला आणि जिथे जिथे तो दूर गेला त्या त्या ठिकाणची शेती ही अडचणीत आलेली आपण सगळ्यांनी बघितली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.